दगडी वस्तू आणल्यानंतर त्या वापरण्यापूर्वी काय करायचं, ही सर्व काही प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते आणि सांगते पण. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज 15 जानेवारी, आज तीळ संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असते, आमच्याकडे म्हणतात कर असते. तर मी स्वयंपाकाची तयारी करते. मस्त फ्लावरची सुकी भाजी करणार आहे. फ्लावर गरम पाण्यामध्ये ना थोडीशी वाफून घेते, खूप जास्त नाही पण थोडीशी धुवून घ्यायची, म्हणजे त्यावरती औषध फवारणी खूप जास्त प्रमाणात केलेली असते ना त्यामुळे. आणि इकडे मी ना मस्त माझ्यासाठी <laughs> मॅगी बनवली आहे. जास्त मॅगी आम्ही खात नाही, पूजा खूप खायची पहिले, पण तिला पण आता मी बंद केलेलं आहे. मलाच वाटलं कधीतरी असं मॅगी वगैरे खायला आवडतं मला, तर घरामध्ये होतं एक पॅकेट खूप दिवसांपासून पडलेलं होतं, म्हटलं चला मस्त मॅगी बनवली. आणि राहुल दादाने इकडे सँडविच बनवलं त्याच्या हाताने. तर हे बघा मस्त असं सँडविच त्याने बनवलं आहे, क्रिस्पी क्रिस्पी झालेलं आहे. आणि हा सगळा पसारा त्यानेच केलेला आहे, सर्व कटकुट केल्या आहे भाज्या. चला आता मॅगी पण इथे होत आलेली आहे माझी, मस्त गरम गरम मॅगी आता खाऊन घेते मी. त्यानंतर इथं खूप सारा पसारा दिसतोय तुम्हाला, दगडी खलबत्ते, मस्त ही तुळस मी घेतली होती, डेकोरेशनसाठीच घेतली होती. हे छोटंसं जातं बनवून घेतलेलं आहे मी हे. यामध्ये अजून थोडंसं ते लाकूड वगैरे ठेवायचं आहे. तर हे मी बनवलं होतं 100 रुपयाचं, खूप छान आहे ना. पाटा बाहेर आहे, वरवंटा आहे हा. या सर्व काही वस्तू मी लग्नाच्या वेळेस आणल्या होत्या, मला रेसिपी चॅनलसाठी लागता म्हणून मी बनवायला लावल्या होत्या त्यांना, पण खूप छान मस्त बनवून दिल्या त्या भाऊंनी मला हे. आता हे ना सर्व काही दगडी वस्तू मी आहे ना मस्त घासून घेणार आहे, तर त्यामध्ये काय काय टाकणार सर्व काही तुम्हाला दाखवेल पुढे मी, पण आता खाऊन घेते एकदा आणि परत तुमच्याशी बोलते. चला आजचा व्हिडिओ पण छान असणार आहे रोजच्या सारखा, कुठे न जाता स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आता यावरती मी ना हे थोडंसं अमूलचं चीज टाकते, चीज मॅगी छान लागते. पूर्ण नाही टाकायचं आहे मला, अर्धच.
मस्त गरम गरम चीज मॅगी. मला आहे ना अशी सिम्पलच खायला आवडती, नाहीतर आपली पूजा आहे ना त्यामध्ये कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी, कढीपत्ता सर्वच टाकते. तशी नाही आवडत मला, अशी सिम्पलमध्ये आवडते. चला, कधीतरी मला आवडते मॅगी खायला.
एक घास भेटेल का?
आहे ना मग, हे काय तुला म्हटले ना पातेल्यामध्ये आहे, चमचा येतो बघ.
चीज टाकलं का त्याच्यात?
मी टाकलं थोडं किसून, तुला घ्यायचंय का? फ्रीजमध्ये पाय. ही बघ किसनी, पातेल्यामध्येच थोडीशी त्यातच किसून घे. राहुल दादा सध्या डायटिंगवर आहे ना, <laughs> त्याच्यामुळे नको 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 म्हणतोय, पण एक घास खायची आहे त्याला पण.
आता कढईमध्ये सुकी फ्लावरची भाजी बनवायची आहे. तेलामध्ये अख्खा लसूण, जिरं, मोहरी फोडणीला टाकली आहे. त्यानंतर यामध्ये आपली घरगुती सेलमची शुद्ध हळद पावडर आणि आपला काळा मसाला घरगुती धना पावडर. तर सर्व मसाले आपले घरी बनवले जातात, तुम्हाला माहितीच आहे. तर मसाले टाकायचे आपल्या आवडीनुसार, लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण मी फक्त काळा मसाला टाकला आहे. त्यानंतर फ्लावर गरम पाण्यातून काढून घेतली. यामध्ये एक बटाटाही टाकला आहे. यामध्ये फ्रेश मटार पण टाकू शकतो आपण. आम्हाला अख्खे शेंगदाणे टाकायला आवडतात, तर मी तेही टाकले थोडे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी न टाकता फक्त वाफेवरती ही भाजी ना मंद आचेवरती शिजू द्यायची. कोथिंबीरही टाकू शकता.
चला, घरातली सर्व काही कामं आटोपली माझी. आज मी आहे ना ह्या सर्व काही दगडी वस्तू घासायला काढलेल्या आहे, कारण दगडी वस्तू आणल्यानंतर त्या वापरण्यापूर्वी काय करायचं ही सर्व काही प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते आणि सांगते पण. दोन प्रकारचे खलबत्ते मी आणले होते, एक थोडासा गोल आहे आणि एक असा थोडासा अंडाकृती आहे. आणि त्यानंतर पाटा, मला जुना पाटा पण होता आमच्याकडे खूप वर्षाआधी, पण तो आहे ना चोरीला गेला, म्हणजे बाहेर कोट्यावरती राहायचा ना तर कोणीतरी उचलून नेला. त्यामुळे मग म्हटलं तर आता पाटा वरवंटा पण मोठा घेतलाय मी, कारण मला घरामध्ये लागतोच. रेसिपी किचन चॅनलसाठी पण ह्या वस्तू मला लागत होत्या, कारण आजकाल आता दगडी खलबत्त्यामध्ये सर्व काही वाटण तयार करून भाजी मस्त चवदार होते ना. तर जुनं ते सोनं आपण म्हणतो ना, तर जुन्या काळामध्ये आम्ही पाटा, वरवंटा, खलबत्ता अशाच वस्तू वापरत होतो. आता हे सर्व काही बंद झालेलं आहे आणि मिक्सर वगैरे निघालेली आहे, त्यामुळे आपला व्यायाम काही होत नाही. तर त्यासाठी म्हटलं चला आता परत जुन्या वस्तू नव्याने आलेल्या आहे. तर चला आता वापरण्याआधी काय काय करायचं ते दाखवते मी तुम्हाला. तर यासाठी मी ना थोडेसे तांदूळ पाण्यामध्ये भिजत टाकलेले, ते वाटायचे आपल्याला पाट्यावरती. म्हणजे दगडाची जी राळ असते ना, बारीक बारीक दगडाचे कण यामध्ये अटकलेले, तर ते सर्व काही काढायचे. डायरेक्ट तुम्ही दगडी खलबत्ता, दगडी पाटा आणून लगेच त्यावरती वाटण करायचं नाही, नाहीतर सर्व भाजीमध्ये दगडाची बारीक राळ आहे ना ती जाईल आणि सर्व तुमचं नुकसान होईल. तर चला आता या सर्व वस्तू मी ना घासायला घेते.
सर्वात आधी दगडी वस्तू आणल्यानंतर त्या आहे ना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण त्यामध्ये ना बारीक बारीक दगडाचे कण अटकलेले असतात, ते आपल्या हाताला लागू शकतात. त्यामुळे अशी मोठी घासणी घ्यायची आणि साबण किंवा तुम्ही कोणतंही लिक्विड वापरू शकता भांडे घासण्याचं. त्याने ना रगडून रगडून आहे ना सर्व काही दगडाच्या वस्तू अशा घासून घ्यायच्या. तुम्ही इथं बघू शकता एकदम असा काळा फेस दिसतोय, खूप जास्त काळपटपणा आलेला आहे. सर्व काही माती घाण जी असते ना दगडामधली ती सर्व काही अशी घासून निघून जाते. त्यामुळे ना अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे वरवंटा आणि पाटा आणि स्वच्छ पाण्याने ना धुवून घ्यायचा. पूर्वीच्या काळामध्ये सर्वांच्या घरी ह्या वस्तू असायच्या, आजी आई सर्वजण ह्या वस्तू वापरायच्या, त्यावरती वाटण तयार करायचं, मग ती भाजी बनवायची, म्हणून त्या फिट राहायच्या आणि कडक राहायच्या. आता ह्या वस्तू खूप कमी बघायला मिळतात आणि गावाकडे अजून काही घरांमध्ये आहे पाटा वरवंटा. आता ह्या सर्व काही जुन्या पारंपरिक दगडी वस्तू ना पुन्हा नव्याने मार्केटमध्ये ना बघायला मिळतात आणि घरी आणल्यानंतर त्या कशा वापरायच्या काहींना माहीत नसतं. आता इथे मी पाटा वरवंटा छान असा धुवून घेतलाय स्वच्छ आणि त्यावरती ना भिजवलेले तांदूळ आहे ना ते वाटायचे, म्हणजे जी दगडाची राळ असते ना कण, ते सर्व काही निघून जातात. आणि खूप वर्षांनी मी असं पाट्यावरती वाटते ना तर मला खरंच खूप आनंद होतोय. पहिले लहानपणी ना आईच्या घरी आजीच्या घरी पाटा वरवंटाचा असायचा वाटायला, तेव्हा मिक्सर नव्हती आणि लाईटीचा पण खूप प्रॉब्लेम असायचा, कधी लाईट जायची कधी यायची, त्यामुळे पाटा असो किंवा खलबत्ता त्यामध्येच वाटण वाटलं जायचं. आणि ह्या वाटणाच्या भाज्या तर अप्रतिम लागायच्या, खूप टेस्टी आणि चवदार व्हायच्या. आता आपण मिक्सरमध्ये वाटण तयार करतो तर त्या भाजीची चव आणि या भाजीची चव आहे ना खूप वेगळी लागते. आता संपूर्ण पाट्याला मी भिजवलेले तांदूळ आहे ना रगडून रगडून वाटून घेतले, त्यामुळे ना तुम्ही इथं बघू शकता तांदळाचा रंग असा काळपट झालेला आहे. तांदूळ खूप बारीक झाले पाट्यावर, एकदम पेस्ट झालेली आहे, पण त्याचा रंग आहे ना असा काळपट झालेला आहे, कारण त्यामध्ये सर्व काही दगडाचे मातीचे कण आले गेले, त्यामुळे ते ना असं दिसतंय. तर आता मी हे सर्व काही स्वच्छ धुवून घेते. वरवंटाला पण चांगलं चोळून घ्यायचं मागून पुढून चारही बाजूंनी, म्हणजे त्यामधले पण बारीक मातीचे दगडाचे कण असतील ते निघून जातील. अशा प्रकारे सर्व काही रगडून रगडून घ्यायचं. जवळपास हे करायला मला आहे ना 10 मिनटं लागले. आता हा पाटा आणि वरवंटा आहे ना नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचा. पुन्हा पहिले चक्की गिरण्या नसायचे, त्यावेळेस ना मोठं जात असायचं दगडी दगडी जात्यावरती सर्व प्रकारचं धान्य ना बारीक करायचे, गहू बाजरी तांदूळ मका, आणि ते पीठ मग वापरायचे चपातीसाठी भाकरीसाठी. त्यामुळे ना पूर्वीची लोके ना फिट असायची, त्यांना असा थकवा येत नव्हता, दम लागत नव्हता, व्यायाम व्हायचा पूर्ण शरीराचा हे सर्व काही काम करताना. पण आजकाल सर्व काही आता मशीनद्वारेच मिळतंय आपल्याला, सर्व आपण मशीनमध्ये तयार करतो, त्यामुळे आपल्या शरीराचा काही व्यायाम होत नाही आणि मग त्यामुळे आपल्याला खूप जास्त थकवा येतो, दम लागतो आणि फॅट पण वाढतं आपल्या शरीरातलं. त्यामुळे बरेच आजार उद्भवतात, थायरॉईड किंवा कॅन्सरसारखे आजार आपल्याला होतात. तर हे सर्व काही याच कारणांमुळे. आता पाटा वरवंटा स्वच्छ धुवून घेतला आहे मी आणि त्यावरती ना खोबरं ठेचून घेतलेलं आहे, कारण खोबऱ्यामध्ये ना तेल असतं आणि खोबऱ्यातलं तेल बाहेर येऊन आहे ना पाट्याला वरवंट्याला लागल्यामुळे ते असं गुळगुळीत होतं, त्यामुळे त्यातले सर्व काही दगडाचे कण आहे ना निघून जातात. तर हे बघा 2-3 मिनटं हे खोबरं मी असं ना वाटत राहिली, तर यामुळे ना खोबऱ्याचा रंग आहे ना असा काळपट झालेला आहे. असं वाटत वाटत आहे ना आपल्याला पूर्ण पेस्ट करायची खोबऱ्याची आणि त्यानंतर पुन्हा हे खोबरं काढून घ्यायचं. तर सगळी काही दगडाची भांडी ना मी अशाच प्रकारे केलेली आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये सुद्धा खोबरं ठेचून घेतलं. सर्वच दगडी वस्तू इथे मी तुम्हाला करून दाखवल्या, तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आपला. आता वरवंटा आणि पाटा स्वच्छ धुवून घ्यायचा. पाट्यावरचं जे खोबरं आहे ना ते पण काढून घ्यायचं. हे वाटलेलं खोबरं वापरू नका कशाला, ते टाकून द्यायचं, कारण त्यामध्ये दगडाचे कण गेलेले आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काढून घेतला आणि पाटा पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. एकदम असा काळा भोर हा पाटा झालेला आहे. सर्व दगडाच्या वस्तू ना मी याच प्रकारे ना घासून स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर बाजूला ठेवते. तर इथं ठेवल्यानंतर आहे ना स्वच्छ कापडाने त्या आहे ना चांगल्या पुसून घ्यायच्या, कोरड्या करायच्या. यानंतर आता आपल्याला दुसरी प्रोसेस करायची, म्हणजे या सर्व दगडी वस्तूंना आपल्याला आहे ना तेल आणि हळद लावायची आहे. तर मी डिशमध्ये ना हळद घेतली 2 चमचे, त्यामध्ये भरपूर तेल टाकलं, थोडंसं पातळ करायचं. अशा प्रकारे ना संपूर्ण बाजूने या वस्तूंना आहे ना हे हळद आणि तेलाचं मिश्रण लावून घ्यायचं. भरपूर लावायचं, म्हणजे दगडामध्ये ते तेल जिरपलं जातं आणि दगड छान असा काळाभोर होतो नंतर आणि गुळगुळीत पण होतो तेलामुळे. तर इथं तुम्ही बघू शकता आधी पण एका खलबत्त्याला लावून ठेवलेलं आहे, त्याचा रील येईल शॉर्टवरती, तेव्हा बघा. आता ह्या सर्व काही दगडी वस्तू आहे ना अशाच ठेवायच्या आहे एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी आपण त्या बघू. तर दुसरा दिवस आता आलेला आहे. बाहेर छान असं मस्त धुकं पण दिसतंय आणि कोवळं कोवळं ऊन पण पडलेलं आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. आता सकाळ झालेली आहे, सकाळचे 9 वाजले. सर्व काही घरातली साफसफाई झाडलोट सर्व झालेलं आहे. आणि काल मी दगडी वस्तूंना हळद आणि तेल चोळून ठेवलं होतं ना, तर रात्रभर मी असंच ठेवलं इथे. म्हटलं आता थोड्या वेळाने ना या सर्व काही वस्तू स्वच्छ धुवून घेते, म्हणजे वापरायला त्या कामं पडतील. आणि मी ना चहा ठेवते माझ्यासाठी, मिस्टरांना चहा करून दिला, ते गेले शेतात, राहुल आंघोळ करतोय. आणि मी आज आहे ना गुळाचा चहा बनवते. तर म्हटलं चला कधी कधी हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये असा मस्त कडक कडक गुळाचा चहा प्यायला पण खूप छान वाटतं. कधीतरी मला मूड आला की मी बनवते गुळाचा पण चहा. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते मी कसा बनवते. आणि मी नॉर्मल गुळ असतो ना तोच घेतलेला आहे. हे बघा याच्यावर नाव आहे, देशी गुळ आहे. आणि बघू आता याचा चहा कसा होतो.
थोडंसं आधी एक कपभर पाणी टाकते. यामध्ये आता मी टाकते एक चमचा चहा पावडर आणि आलं घेतलंय मी, थोडंसं आलं पण ठेचून टाकणार आहे, कारण मला तसाही बिना आल्याचा चहा अजिबात आवडत नाही. मला उन्हाळा असो, हिवाळा, पावसाळा, मला 12ही महिने चहामध्ये आलं लागतंच, कारण आलं आपली पचनशक्ती वाढवतं आणि चांगलं असतं आलं खाणं आपल्या शरीरासाठी. म्हणून मग मी चहातून खूप जास्त आलं घेत असते, थोडंसं ठेचून. एक कपासाठी मी चांगलं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, मोठा तुकडा घेतलेला आहे. वेलचीचा चहा नाही आवडत मला, मी वेलदोडे किंवा हिरवी वेलची नाही टाकत चहामध्ये, मला फक्त आलं आवडतं. पण तुम्हाला जर वेलची वेलदोडा आवडत असेल तर टाका. आता चहा उकळतोय, यामध्ये ना मी दूध पण टाकते, कारण गूळ सर्वात शेवटी टाकायचा आहे, त्यामुळे मग आधी दूध घेते. अर्धा कप मी यामध्ये आता दूध टाकते. लाडूसाठी पण मी हाच गूळ वापरत असते, तर कलर पण छान आहे गुळाचा, जास्त लाल नाही, काळा नाही आणि जास्त फेंट पण नाही आहे. चवीला पण गोडी आहे या गुळाला. चहा पण आता 1-2 मिनटं झाले उकळतोय. आता यामध्ये ना सर्वात शेवटी आपल्याला गूळ घालायचा. जसं तुम्हाला गोड पाहिजे तसा गूळ घाला. एक चमचा अंदाजे मी घातलेला आहे. चमच्याने आहे ना किंवा चाळणीने असं व्यवस्थित गूळ वितळून घ्या चहामध्ये, खूप जास्त उकळायचा नाही. आता गॅस बंद करून टाकते मी गूळ टाकल्यानंतर, कारण दूध आहे ना फाटण्याची शक्यता असते, चहा फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप जास्त उकळायचा नाही आहे. चला आता आपला चहा झालेला आहे. मी आता हा गाळून घेते गाळणीत.
तर हे बघा, चहा अजिबातही फाटलेला नाही आहे, मस्त झालेला आहे. चला, आज मी ना खूप दिवसांनी तुम्हाला गुळाचा चहा कसा करते दाखवलं, कारण मागे मला बऱ्याच ताईंनी कमेंट केलं होते की ताई गुळाचा चहा बनवून दाखवा एकदा तरी, म्हणून बनवला. तुम्हाला कसा वाटला, आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा गुळाचा चहा बनतो, नक्की करून बघा. आले आले, दूध आलंय आमचं. चला दूध घेऊन येते आणि चहा पण पिते. चला व्हिडिओ स्किप न करता कुठे जाऊ नका, अजून आपल्याला दगडी वस्तू पण धुवायच्या आहे, स्वच्छ करायच्या आहे, तर बघत राहा.
रात्रभर हळद आणि तेल लावून ठेवलेल्या दगडाच्या वस्तू आता स्वच्छ धुवून घ्यायच्या. हात तेलकट होतात हे सर्व काही घासताना, तर घासणी घ्यायची म्हणजे पटकन स्वच्छ होतात आणि कापडाने पण पुसून घ्यायच्या. माझं किचन आहे ना पूर्वेला आहे, त्यामुळे सकाळी सकाळी सूर्याची किरण आहे ना किचन ओट्यावरती येतात. खूप छान वाटतं स्वयंपाक करताना, चहा बनवताना सर्व काही सूर्यप्रकाश आपल्या किचनवरती गॅसवरती असतो. आता सर्व काही दगडी वस्तू आहे ना घासणीने रगडून रगडून अशा स्वच्छ करून घ्यायच्या. तर हे बघा एकदम क्लीन मस्त स्वच्छ झालेला आहे हा दगडी खलबत्ता. या सर्व दगडी वस्तू पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर एखाद्या सुती कपड्याने ना कोरड्या करून घ्यायच्या आणि जरा वेळ ना उन्हामध्ये ठेवायच्या, म्हणजे त्यातला ओलावा आहे ना तो सर्व काही निघून जातो. आता हा गोल खलबत्ता मी जरा वेळ ना उन्हात ठेवला होता धुतल्यानंतर, तर तो एकदम असा मस्त काळा भोर दिसतोय, असा व्हाईट व्हाईट दिसत नाही जसा आधी दिसायचा. त्यामुळे ह्या सर्व काही वस्तू ना उन्हामध्ये ठेवायच्या थोड्या वेळ सुकायला. तर माझ्या दरवाजामध्ये ना थोडंसं ऊन आलेलं आहे, तिथेच मी ह्या वस्तू ठेवल्या.
पाटा खूप जास्त हेवी आहे, जड. वरती किचन ओट्यावरती जर घासायला गेली ना तर किचन ओटा खूप खराब होऊन जाईल, ओला होऊन जाईल, म्हणून मी बेसिंगमध्ये ठेवलाय आता. आणि असाच आता याला स्वच्छ करते. हात खूप जास्त तेलकट होत आहे ना हळदीमुळे, तेलामुळे, त्यामुळे घासणीनेच घासून घेते मी आता याला. रगडून रगडून छान असं घासून घेतल्यानंतर आहे ना पाटा सुद्धा एकदम मस्त असा काळा भोर होईल.
जेव्हा मी या दगडी वस्तू घेतल्या ना तर त्याचं टोटल बिल 1800 झालं होतं. तर मी त्यांना 1800 दिलं आणि सर्व वस्तू आहे ना वेगवेगळ्या किमतीच्या आहे. पाटा जवळपास 700चा असेल आणि यामध्ये एक भरडकी पण घेतलेली आहे मी, पण ती वरती टेरेसवरती, तर त्यामुळे प्रत्येकाची प्राईस नाही सांगता येणार.
सर्व काही माझ्या दगडी वस्तू आहे ना घासून स्वच्छ झालेल्या आहे आणि उन्हामध्ये आहे ना मी थोड्याशा अशा कडकडीत सुकवून पण घेतल्या. तर पूर्वीपेक्षा आता जर तुम्ही बघितल्या तर याचा रंग आहे ना पूर्ण असा काळा भोर झालेला आहे. आधी ना थोडंसं असं व्हाईट व्हाईट दिसत होतं ना, आता तुम्हाला दाखवते मी.
सर्व काही अशा मस्त उन्हामध्ये ना सुकवून घेतलेल्या आहे आणि एकदम असा गुळगुळीत झाला आहे हा दगड. हाताला पण असा मस्त गुळगुळीत लागतोय. हे बघा, पाटा वरवंटा पण आता एकदम छान झालेला आहे. आणि ह्या वस्तू पण मी डेकोरेशनसाठी घेतलेल्या होत्या ना, तर ह्या पण मस्त घासून घेतल्या. आणि हा खलबत्ता पण, तर यांचा रंग तुम्ही बघू शकता आधीपेक्षा कसा झालेला आहे, एकदम काळा भोर दिसतोय. या सर्व दगडी वस्तू मी कुठून घेतल्या या आधी पण तुम्हाला मी ॲड्रेस दाखवलेला आहे, सांगितलेलं आहे. पूजाच्या लग्नाच्या आधी मी ह्या सर्व काही दगडी वस्तू बनवायला टाकल्या होत्या, कारण मला त्या लागतच होत्या रेसिपी किचन चॅनलसाठी. तर म्हटलं चला लग्नात डेकोरेशन पण करू याचं आणि आपल्याला कामी पण पडतील ह्या वस्तू. तर इथे सिन्नरमध्ये नाशिक शिर्डी रोडला पुंदेवाडी फाटा तिथेच हे लोक असतात. तर त्यांची रस्त्यालाच घर आहे. तर ह्या सर्व काही दगडी वस्तू, शिवलिंग असो किंवा देवी देवतांच्या मूर्त्या सर्व ते बनवतात. आणि सिन्नरमध्ये बस स्टँडकडे थोडंसं पुढे गेलं तर आडवा फाटा म्हणून आहे, तर तिथं पण ह्या वस्तू बनवतात. पण तिथे जरा जास्त थोडंफार महाग वाटलं मला, म्हणून मग इकडच्या साईडला मी कुंदेवाडी फाट्याजवळ जे राहतात ना तिथे गेली. तर त्यांनी मला आहे ना खूप छान पद्धतीमध्ये ह्या वस्तू बनवून दिल्या. खरं तर मी त्यांचा नंबर घेतला होता, कार्ड दिलं होतं त्यांनी, पण ते हरवलं. आणि वाटलं तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी नंबर नंतर सांगेल तुम्हाला. आणि ह्या दगडाच्या वस्तू जेव्हा आपण खरेदी करतो ना त्यावेळेस ना खूप पारखून घ्यायच्या असतात, कारण दगडामध्ये ना खूप जास्त प्रकार आहे. आता हा वरवंटाच बघा ना, खूप हेवी आहे, म्हणजे असा जड आहे वजनाला. काही दगड खूप हलके असतात, गारगोटीचे बनवलेले असतात, त्यामध्ये अशी चमकणारे कण दिसतात आपल्याला. कधी कधी मग काय होतं ते डुप्लिकेट असतात आणि आपली नुकसान होते. आपण पैसे देऊन खरेदी करतो दगडी वस्तू, पण आणल्यानंतर मग वाटण करताना त्यामध्ये बारीक दगडाचे कण जातात. खूप काही प्रकार आपल्याला दगडाचे बघायला मिळतात, तर आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे खात्रीशीर पद्धतीमध्ये तुम्ही सर्व काही पारखून दगडी वस्तू खरेदी करा. कारण आता मी सिन्नरमध्येच घेतल्या, बऱ्याच ठिकाणी मी यात्रेमध्ये बघितल्या होत्या ह्या वस्तू. खलबत्ता मला घ्यायचा पण होता. आता हा खलबत्ता तुम्ही बघा, हा थोडा मोठ्या साईजमध्ये, याच्यापेक्षा छोटासा मी 200-250लाच बघितला होता. छोटासा असा गोल असतो तो, उभट असतो. तर तो मी कोल्हापूरला विचारला होता, कोल्हापूरला नाही, तुळजापूरला मी गेली होती. खूप साऱ्या वस्तू दगडी विकायला असतात यात्रेमध्ये. आपण यात्रेला गेल्यावर स्वस्तात मिळतं म्हणून लगेच घेऊन येतो. पण आईने बघितलं तर आई बोलली की घरी गेल्यानंतर याचा दगड कसा आहे आपल्याला माहीत नाही, परत नाही जमलं तर काय करशील तू, म्हणून मी हातात घेऊन ठेवून दिला. म्हटलं नको, आपले सिन्नरला पण ह्या वस्तू बनवतात, तिथे जाऊन खात्रीशीर आपण दगड घेऊन त्यांना बनवायला सांगू. मग मी त्या वस्तू घेतल्याच नाही, कारण मला एक नाही सर्व काही बनवायचं होतं.
कारण पाटा पहिल्यापासून आम्ही वापरायचो, पण माझा पाटा हरवला गेला, त्यामुळे मग म्हटलं चला पाटा तर आपल्याला बनवायचाच आहे. कारण उडदाचे पापड करतो ना आपण, त्यावेळेस मला पीठ ठेचायला पाटा लागत होता, तर मी कोणाचाही घेऊन यायची. म्हणून म्हटलं नको, आपली हक्काची वस्तू असली तर आपण कुठे जाणार बघायला. मग म्हटलं चला पाटा तर बनवायचाच होता, मग त्याचबरोबर ह्या वस्तू पण बनवल्या, जेणेकरून मला रेसिपी किचनमध्ये पण दाखवता येईल, वाटण करायला किंवा काही ठेचा वगैरे ठेचायला असं. तर म्हटलं चला तुम्हाला पण थोडंफार याच्याबद्दल माहिती सांगू. ज्यावेळेस तुम्ही दगडी वस्तू खरेदी करशाल ना, चांगल्या निरखून पारखून घ्या, तेव्हाच खरेदी करा. आणि तुम्ही बघितलं, हा दगड पण खूप छान आहे, चांगल्या प्रकारचा आहे. कारण त्या भाऊंना मी सांगितलं की मला ह्या वस्तू वापरायच्या आहे, त्यामुळे दगड खूप चांगला वापरा. आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनुसार त्यावरती मस्त डिझाईन करून दिलेली आहे आणि खूप भारी वाटतंय ना डिझाईन केल्यामुळे, बघायला पण छान छान वाटतंय. आणि सर्वच वस्तू एकदम भारी करून दिल्या. चला आता ह्या सर्व वस्तू आहे ना मला वापरता येईल इथून पुढे. आणि लवकरच आपला किचन चॅनल पण चालू होईल. म्हणजे इन्स्टावरती मी रील टाकते ना, सध्या आता बंदच आहे. सौरभचं लग्न आहे आता 4-5 दिवसांनी, तर सर्व ती तयारी राहील तर म्हटलं. आणि नंतर मग तुम्हाला सर्व रेसिपी येईल, छान छान मस्त पारंपरिक रेसिपी येतील, ज्या काही नवीन रेसिपी आहेत त्याही येतील, सर्वच येईल. तर चला आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडत तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.